राज्यातील शेतकरी बांधवांना कापूस, सोयाबीन या पिकांना चांगला भाव द्या. सोयाबीनला 8 ते 9 हजार प्रति क्विंटल तर कापसाला कमीत कमी 12,000 रुपये प्रति क्विंटल हा दर मिळालाच पाहिजे, अशी मागणी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांकडून केली जात आहे. 2 महिन्यांपासून रविकांत तुपकर वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत आहेत. सोयाबीन कापूस दरवाढी संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत रविकांत तुपकर यांची 9 डिसेंबर रोजी बैठक झाली. या बैठकीत सरकारने काही मागण्या मान्य केल्या होत्या. मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सरकारला 15 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती. ती मुदत संपली, पण सरकारने अद्याप आपल्या मागण्यांसंदर्भात अंमलबजावणीला सुरुवात केली नसल्याने पुन्हा एकदा रविकांत तुपकर आंदोलन करणार आहेत. यासंबंधीची सोमठाणा येथे शेतकऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारने दिलेल्या शब्दाची आठवण करून देण्यासाठी नागपूर अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन करण्याचा निर्धार रविकांत तुपकर यांनी केला. त्यानुसार शेतकऱ्यांसोबत तुपकर 19 डिसेंबर रोजी अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन करणार आहेत. सोयाबीन कापूस उत्पादकांचा इंगा काय असतो हे सरकारला 19 डिसेंबरला नागपुरात दाखवून देऊ, अशा प्रकारे आक्रमक इशारा रविकांत तुपकर यांनी सरकारला दिला आहे.